अ, या अश्विनी बिद्रे खून खटल्यामध्ये आरोपी नंबर दोन अ, राजू पाटील, ज्ञानदेव दत्तात्रय पाटील उर्फ राजू पाटील हे दोन नंबरचे आरोपी होते आणि त्यांच्या विरुद्ध असा आरोप होता की त्यांनी अभय कुरुंदकर आरोपी नंबर एक यांना अ, यांनी अश्विनी बिद्रेचा अ, खून करण्याचा जो कट केला होता त्या कटामध्ये त्यांचा सहभाग होता, अशा स्वरूपाचा आरोप राजू पाटील यांच्या विरुद्ध होता. आणि अ, अभय कुरुंदकर यांना अटक झाल्यानंतर काही दिवसातच लगेच त्यांना अ, डिसेंबर दहा डिसेंबर दोन हजार सतराला अटक झाली होती आणि या खटल्याचा अंतिम निकाल होईपर्यंत आरोपी राजू पाटील हे तुरुंगवास तुरुंगामध्ये होते, त्यांना जामीन मिळालेला नव्हता. परंतु खटल्याचा अंतिम निकाल झाल्यानंतर आरोपी नंबर दोन यांच्या विरुद्ध कोणत्याही प्रकारचा आरोप हा सिद्ध झालेला नाही असा निष्कर्ष कोर्टाने काढून राजू पाटील यांना निर्दोष मुक्त केलेला आहे आणि त्यांची तुरुंगातून अ, सुटका झालेली आहे. आरोपी नंबर एक यांनी खून केला याबद्दलचा आरोप त्यांच्या विरुद्ध सिद्ध झाला असं नुकतंच कोर्टाने जाहीर करून त्यांना जन्मठेपेची शिक्षा आणि इतर जे काही आरोप त्यांच्या विरुद्ध होते त्याबद्दल इतर क- कलमांखाली देखील शिक्षा सुनावलेली आहे आणि ती सर्व एकत्र त्यांनी भोगायची आहे. आरोपी नंबर तीन आणि चार अ, हे जे होते त्यांनी अ, खुनानंतर पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला म्हणून भारतीय दंडविधान एक दोनशे एक प्रमाणे त्यांच्या विरुद्धचा आरोप सिद्ध झालाय असं म्हणून त्यांना सात वर्षाची शिक्षा आणि दहा हजार रुपये प्रत्येकी दंडाची शिक्षा कोर्टाने सुनावलेली आहे. आणि त्याच्यामध्ये अ, त्यांनी जी अ- अगोदरच अ, म्हणजे अटक झाल्यापासून त्यांची सात वर्षाची शिक्षा त्यांनी तुरुंगवास भोगलेला असल्यामुळे त्यांना त्याचा अ, फायदा मिळेल आणि सात वर्षाची शिक्षा पूर्ण झालेली असल्यामुळे त्यांची तुरुंगातून सुटका होण्याची शक्यता आहे आज.